नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI मध्ये स्वागत आहे आपलं. आणि आता ही जलपर्णी काढायची जी एक मशीन उल्हासनगरमध्ये दाखल झालेली आहे, उल्हास नदीच्या पात्रात दाखल झालेली आहे. आणि या मशीनवर सध्या इथं आज शुभारंभ झालेला आहे. नितीन निकम आहे इकडे सोबत, त्याच्यानंतर इकडे बोरगावकर आहेत, हे माजी नगरसेवक आहेत, दोघेही माजी नगरसेवक आहेत. मी कल्याणकर नावाची जी संस्था आहे ती सतत या उल्हास नदीच्या पात्रासंदर्भात काम करत होती आणि ते इतर लोक बरेच काम करत होते. त्याच्यामध्ये नेमका काय काय घडलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. तर त्या तत्पूर्वी काही व्हिडिओ शॉर्ट आपण काढतोय. एक मिनिट जरा तुम्ही हे बघा की कशा पद्धतीने हे व्हिडिओ, हे जे जलपर्णी कशी काढली जाते. ही नदी पात्रात असलेली जलपर्णी ही संपूर्ण उल्हास नदीमध्ये पसरली होती. जलचर आहे त्याच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण झाला होता. शिवाय हे जे नदी पात्रात जे नाले मोठमोठे जे सुरू केले होते त्याचे जे सांडपाणी आहे त्या सांडपाणी हे याचं मुख्य कारण आहे. हे अशा पद्धतीने बघा ही किती जलपर्णी आहे आणि याच नदीच्या पात्रातून आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, टेम्स वॉटर सुरक्षा असेल, जीवन प्राधिकरण असेल, हे सगळे जे पाणी सप्लाय करणाऱ्या ज्या एजन्सी आहेत ते शहराला पाणी पुरवठा करतात. बघू शकता कशा पद्धतीने किती मोठ्या संख्येने आहे हे जलपर्णी आणि याचा शुभारंभ आज झालेला आहे. माझ्यासोबत नितीन निकम आहे. नितीनशी जरा बोलूया जरा, कारण तो ऑपरेटर आहे, त्याला त्रास होता कामा नये. पण की काय नेमकं थोडासा आवाज कमी झाला तर आपण तुमचा फक्त 5 मिनिट नितीन मी वेळ घेईन.
थोडं बंद करू, बंद बंद करतो त्याला. हां, बोल.
नितीन, किती वर्षाची ही लढाई होती आणि आज शेवटी तुम्ही जलपर्णी काढण्यासाठी ही यंत्रणा उभी केली आणि इथे दाखल झाली नदीपात्रात.
आज गेली 9 वर्षांपासून हे उल्हास नदी ही प्रदूषणमुक्त व्हावी, याच्यातले जे विषारी, ही जी जलपर्णी आहे, ही बाहेर काढावी, हे सांडपाण्याचे केमिकलचे जे नाले आहेत ते बंद व्हावे, या नदीचं शुद्धीकरण व्हावं, अशा विविध मागण्यांसाठी मी कल्याणकर सामाजिक संस्था गेल्या 9 वर्षांपासून पाठपुरावा करतो. 9 वर्षांनंतर आज ही ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा ही जलपर्णी काढण्यासाठी आधुनिक मशीन आणि क्लीनअप नावाची मशीन आली आहे. साधारण ज्या आमच्या ज्या आत्ता ज्या मागच्या महिन्यातलं जे आंदोलन होतं त्याला मला MMRDAमध्ये 28 मार्च रोजी एक नदीसाठी फार मोठी मीटिंग झाली होती, ज्याच्यात महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असीम गुप्ता सर होते, त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते शिंगारे सर, KDMC आयुक्त, उल्हासनगर आयुक्त, जिल्हा परिषद CEO, MPCBचे अधिकारी, MIDCचे अधिकारी सर्व होते. ही सर्व बैठक ही खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तिथे बैठक झाली होती.
त्या बैठकीत असं ठरलं तर उल्हास नदी किंवा वालधुनी नदीच नाही तर महाराष्ट्रातील सर्व नद्या ह्या प्रदूषित झाल्या आहेत. या सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणावर ही जलपर्णी आहे. तर ही जलपर्णी काढण्यासाठी 10 ह्या ज्या क्लीनअपच्या ज्या आधुनिक मशीन आहेत या MPCB या 10 मशिनी खरेदी करणार आहेत व महाराष्ट्रातल्या ज्याही नद्या प्रदूषित असतील तिथल्या स्थानिक जे नदीप्रेमी असेल किंवा पर्यावरणप्रेमी असेल हे MPCBकडे पाठपुरावा करून या मशीन आपली नदीतली जलपर्णी काढण्यासाठी आपण मागवू शकतात. त्यानंतर दुसरं असं झालं तर या आंदोलनाचं फलित असं आम्हाला दुसरं असं मिळालं की आजवर हे जे जलपर्णी आहे ते मुळात दूषित पाण्यामुळे होते. त्यामुळे जे सांडपाण्याचे नाले असतो, केमिकलचे नाले असतो, हे बंद करणं तातडीने गरजेचं होतं. परंतु आजवर नेहमी एकच कारण असतं की निधी अभावी ह्याचा कुठल्याही नाले बंद करण्यासाठी उपाययोजना होत नव्हत्या. परंतु खासदार श्रीकांत शिंदे साहेब असो किंवा MIDC MPCBचे जे अध्यक्ष आहेत सिद्धेश रामदास कदम, त्याच्यानंतर सर्व संबंधित यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी असा निर्णय घेतला की याच्यापुढे महाराष्ट्रातील ज्याही प्रदूषित नद्या आहेत व जेथेही या नाले बंद करण्यासाठी जो निधी लागेल तो सर्व निधी हा MPCB देणार आहे. तरी सर्व नदीप्रेमींनी याच्यापुढे लक्षात ठेवा की आपल्याला या संबंधित जर का काही उपाययोजना करायचं, नाले बंद करायचे असतील, STP plant उभारायचे असतील तर आपण MPCB संपर्क साधावा.
थोडक्यात म्हणजे दुधाची जी तहान आहे तुमची ती ताकावर भागवली मशीन आणून असं म्हणाल?
नाही, कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं होतं. आज 15 दिवसात त्यांनी वेळ दिलेला तर 18व्या दिवशी ही मशीन आली आहे. ही पहिली मशीन आहे, आणखीन मशीन येणार आहे म्हणून असं आम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर आमचं 5 मेला पुन्हा MMRDA मध्ये एक मिटिंग आहे. हे नाले बंद करण्यासाठी त्याचा DPR हा सादर केला जाणार आहे. शासनाकडनं म्हणजे सरकारकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला शुद्ध पाणी हवं, नदी हवं. जेव्हा जेव्हाही असं वाटेल की इथं आंदोलन करण्याची गरज पडेल त्या टायमाला मी कल्याणकर समोर पुन्हा या नदी पात्रात पुन्हा आंदोलन करेन.
काय काय नदी पात्रात तुम्हाला आता मी एकदम मध्यभागी आलेलो आहे नदीच्या पात्रात, त्याच्यामुळे इथे नेमकी नदी कशामुळे प्रदूषित होते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे हार फुलांची थैली आहे, त्याच्यानंतर इथे एक स्पंज आहे, त्याच्यानंतर इथे एक हे थर्माकॉलचे तुकडे, प्लास्टिक आहे, तिथे खाली प्लास्टिक आहे.
बाटल्या आहे.
इथे पण मी काही ठिकाणी बघितलं होतं की जे प्लास्टिक वगैरे असं साचलेलं आहे. आता मशीन बंद केलेली आहे. आणि ह्या दोन टाईपचे बघा, हा जलचर आहे इथे त्या मशीनवर आलेला आहे. थोडंसं जरा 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 पाण्यात सोडता का जरा? हा, गेला गेला तो, स्वतःहून त्यांनी त्याचा जीव वाचवलेला आहे. तर अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे.
आज माशांना
थोडंसं मी जरा आता थोडं उमेश बरोबर पण बोलतो, कारण उमेशनी पण या आंदोलनाला वेळ दिलेला आहे. उमेश आहे, कैलास शिंदे आहेत, उल्हास नदी बचाव आंदोलनामध्ये बरेच जे कार्यकर्ते आहेत ते लोक आहेत, शशिकांत दायमा आहेत, श्रीनिवास घाणेकर आहेत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, असे लोक आहेत.
कैलास शिंदे, घाणेकर साहेब आहेत, गायमाती.
उमेश, आज याचं फलित जे आहे, जे मगाशी मी म्हणालो की बाबा दुधाची जी तहान आहे ती ताकावर भागवली. कारण मूळ मुद्दा काय आहे, नदी प्रदूषित कशामुळे होते की तो जो नाले कॉर्पोरेशनचे ते कुठली प्रक्रिया न करता सोडले आणि मग आता ही मशीन पाठवली का तर जलपर्णी काढण्यासाठी. पण त्याच्यातून हे जलपर्णी निघाले ठीक आहे की थोडीसं नदीला थोडं रिलॅक्स मिळेल, पण मग ते नाले बंद कधी होतील?
जी आज आंदोलनाचा आपला पाचवा टप्पा होता आणि यशाचं म्हणजे ज्याला म्हणतो की एक सुरुवात कुठेतरी आपली झालेली आहे आणि जलपर्णी काढणे, कारण ह्या पाण्याखालचं जे विश्व आहे, मासे असतील किंवा आणखी जलचर प्राणी असतील, ते उद्ध्वस्त होत चाललं होतं, ते कुठेतरी वाचावं आणि ही जलपर्णी सगळी निघाल्यानंतर त्या माशांना सूर्यप्रकाश मिळणार आहे, ऑक्सिजन मिळणार आहे.
ऑक्सिजन मिळेल.
आणि एक ज्याला आपण नाले बंद करण्यासंदर्भात STP प्लांटचं ऑलरेडी टाकण्याच्या बाबतीत प्रक्रिया सुरू झालेली आहे. STP प्लांटच्या बाबतीतही युद्ध पातळीवर आणि हे जे काही नाल्यांमधनं पाणी येते ते डायरेक्ट थेट खाडीला सोडण्यासाठी DPR बनवण्याच्या संदर्भात पुन्हा एक मीटिंग MMRDA मध्ये जे आपले नगर विकास विभागाचे मुख्य सचिव आहेत असीम गुप्ता साहेब, त्यांनीच एक प्रोग्राम आखलेला आहे. आणि मी विशेष आभार व्यक्त करेन श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं, खासदार साहेबांचं, की त्यांनी अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम दिला होता की 15 दिवसात ही मशीन येईल आणि आज ती 18व्या दिवशी आली, म्हणजे कालच आली पण तिला आज आपल्याला सुरुवात झाली. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्याला आपण 5 मेला परत MMRDA मध्ये एक मीटिंग घेतली जाणार आहे आणि संबंधित सर्व MPCB board असू द्या, महानगरपालिकेचे आयुक्त असू द्या, कलेक्टर असू द्या किंवा आणखी बाकीचे इतर संबंधित अधिकारी असू द्या, पाटबंधाऱ्यांचे, तर ह्या सर्वांना बोलवून एक पुन्हा नियोजन की त्यांनी एक स्पष्ट आदेश दिले होते, कोणताही तुम्ही काहीही प्रोग्राम घ्याल तर जे आंदोलन करतायत त्या आंदोलनकर्त्यांना सोबत घेतल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलू नका, हे असीम गुप्ता साहेबांनी अतिशय हेडलाईन वारंवार सांगितली होती. आणि त्याचीच एक सुरुवात आज मशीन आल्यानंतर त्यांना आम्हाला बोलवलं गेलं आणि ही प्रक्रिया नितीन निकमांच्या हस्तेच आपण इथे नारळ फोडून या शुभारंभ केलेला आहे. माझं म्हणणं एकच आहे की नियोजन आता टप्प्याटप्प्यात हे आंदोलन संपलेलं नाही किंवा ह्या आंदोलनाच्या म्हणजे एक मशीन आली म्हणून आमचं आंदोलन संपलं असं आम्ही म्हणणार नाही, पण याच्या पुढे ही जी काय कंटिन्युटी आहे ती सतत राहील आणि एक शुद्ध नदी फक्त हीच नाही तर त्यांनी वालधुनी नदीच्या संदर्भात पण खासदार साहेबांनी पुढाकार घेतला स्वतःहून आणि त्यानंतर इतर नद्यांच्या संदर्भात नाशिकमध्ये पण घेतला. तर मी खरोखर हे एक चांगलं नियोजन नितीन निकमांच्या आंदोलनामुळे कुठेतरी महाराष्ट्रात नद्या वाचवण्याची मोहीम सुरू झाली आहे असं मी.
हे जे आपण बघताय हे जलपर्णी काढण्याची मशीन इथे उल्हास नदीच्या पात्रात दाखल झालेली आहे. जवळपास 12-15 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही मशीन या नदी पात्रात आलेली आहे आणि याच्यामध्ये खूप मोठं असं एक आंदोलन सुरू केलं होतं. ते नदी पात्रात बसून हे आंदोलन सुरू होतं. सलग 3-4 वेळा हे आंदोलन सुरू होतं. याच्यामध्ये जे लोक सहभागी होते इथे समोर आहेत बघा, ते मशीनवर आता बसलेले आहेत नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक.
त्याच्यानंतर इथे बोरगावकर आहेत, सुरेश बोरगावकर हे देखील आहेत, मशीन ऑपरेटर आहेत. आता थोडक्यात आपण जाणून घेऊया की नेमकं कशा पद्धतीने हे मशीन वर्क करतं आणि याच्यासाठी नेमके काय आपण कशी तरतूद केलेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांचे खरंच कौतुक आहे. काही ठिकाणी ते चुकतात तेव्हा त्यांना आम्ही बोलतो, काही ठिकाणी ते चांगले निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी करतात, त्याचं देखील आम्ही कौतुक करतो. असंच त्यांनी काम केलेलं आहे. कारण मागच्या 15-20 दिवसापूर्वी एक मिटिंग झाली होती मुंबईमध्ये आणि त्या मिटिंगचे फलित म्हणून ही पहिली मशीन उल्हास नदीच्या पात्रात उतरलेली आहे. आणि आता तिचं जी क्षमता आहे, ती मशीन कसं काम करेल हे आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत या ठिकाणी हे मशीनचे जे ऑपरेटर आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. ही मशीन नवी मुंबईच्या एका संस्थेकडून आलेली है. ये बताइए कि ये कैसी चलती है और कितना समय चलता है इसका? बोलिए बोलिए, आप बोलिए बोलिए.
ये प्रॉपर 8 घंटे चलेगी और अच्छा काम करती है।
ओके. ओके. इसकी क्षमता कितनी है? ये पूरे दिन में ये कितना निकालेगी? ये जो जलपर्णी जो दिख रही है, ये कितनी क्वांटिटी में बाहर निकलेगी? आपको कुछ पता है या नहीं?
एक बार में उसका विशेष आइडिया नहीं
आपको नहीं पता है. सुपरवाइजर जो आप सुपरवाइजर, आप बताइए ये पूरे दिन में कैसी चलेगी, इसका ऑपरेशन कैसा होगा और पूरे दिन में ये कितना जलपर्णी बाहर निकाल सकती है?
ये 5 मिनट में 1000 1100 केजी के निकल
5 मिनट के भीतर? ओके ओके.
1100 केजी.
और फिर इसको कैसे आप इसको चलाएंगे और इसका कैसा शेड्यूल कैसा रहेगा? अगर ये मशीन में जमा हो जाती है तो बाहर कैसे रखेंगे?
इसको क्या करते हैं, इधर से कलेक्ट करते हैं फ्रंट कन्वेयर से, second conveyor, third conveyor से क्या डिस्चार्ज कर देते हैं बाहर जाकर, खाली कर देते हैं.
okay ओके. तो बाहर कौन उठाएगा ये?
ये
क्योंकि बाहर भी तो समस्या खड़ी हो सकती है.
बाहर दो टाइप से उठा सकते हैं, या जो कॉन्ट्रैक्ट देते हैं उससे वो बोले तो हम उठाएं, नहीं तो कोई जो कॉन्ट्रैक्ट या म्यूनसिपालिटी है यहाँ की वो उठाए.
हाँ, ओके. अच्छा, उसके बारे में कोई कोऑर्डिनेशन नहीं?
नहीं होता है.
अच्छा, ये कितना दिन आपका काम चले है, कुछ आपका कुछ जानकारी है?
ये जब तक काम ये ख़त्म नहीं होता तब तक ये काम करना पड़ेगा.
जैसे आज अभी हम सभी लोग उल्लास नदी के भीतर हैं, इससे पहले किसी ऐसी नदी में जो पोल्यूशन था या जलपर्णी था उसका काम किया है क्लीन
हाँ, क्लीनटेक ने काम किया है, हम जमुना में काम किया कर रहा है अभी. हाँ, दिल्ली में जमुना में काम चालू है क्लीनटेक का, और प्रयागराज में इसमें चालू है, गंगा में अरे क्या बोलते हैं, जमुना में उसमें चालू है.
जमुना में काम चल रहा है? ओके.
और दूसरा जो कानपुर में चालू है।
चल, ये कितना का, मतलब ये इसका नंबर क्या है? अभी उल्लास में काम कर रहे हैं आप?
ये मशीन का नंबर है, ये मशीन का नाम है बीड हार्वेस्टर।
हाँ,
ये 20 कितना 420।
ओके। और ये जो दिख रहा है ये जलपर्णी, इसको मराठी में हम लोग कहते हैं, इसको टेक्निकली दो शब्द है, ये आपको कुछ जानकारी है इसके बारे में?
इसको जलकुंभी भी हिंदी में बोलते हैं। जो पानी ये ज़्यादा खींच लेता है ज़रूरत से ज़्यादा और बढ़ता बहुत है।
ओके,
जितना धूप होगा उतना ये फैल जाता है फटाक भी करके। और ये पानी बहुत पीता है ये जल पर, ये जलकुंभी
पानी काफी और इससे मछली और बाकी जो
बहुत पीता है। मछली जो ऑक्सीजन रहता है पूरा ढाक लेता है तो मच्छी को ऑक्सीजन नहीं मिल पाता है।
ये प्रॉब्लम।
हाँ,
और ये बढ़ते कैसे है ज़्यादा करके? क्योंकि अभी हमारे इधर तो पूरे नाले छोड़ दिए नदी के अंदर।
ये ज़्यादा नाले हम गंदगी से तो बढ़ते हैं सर, ये सब ज़्यादा गंदगी से बढ़ते हैं।
अभी कितना दिन चलेगा आपका ये काम?
ये चलेगा काफ़ी काफ़ी दिन तक चलेगा, तो भी जितना ये साफ नहीं हो पाता है ये उल्हासनगर में तब तक।
काफी, फिर भी कितना दिन तब तक हो जाएगा? क्या नाम है आपका?
मेरा संजय भारती, संजय कुमार भारती।
नितीन, थोडीशी माहिती आपण आता जाणून घेतली, मशीन कशी काम करेल, काय करेल. खासदारांचा देखील इथे यांनी आभार केलेला आहे. पण मला एक सांगा, आता हे तर मी मगाशी सांगितलेलं की दुधाची तहान तुमची ताकावर आहे, म्हणजे सगळ्यांचीच आपली, कारण इतकी महत्वाची ही नदी आहे आणि तिची अशी मरणावस्था झालेली आहे. आता याची पुढची स्टेप काय असेल, तर त्यांनी आता मशीन कशी काम करेल हे तर सगळं समजून सांगितलेलं आहे, पण जो टास्क फोर्स असतो त्याचं काय? कारण या नदीसहित जिल्ह्यातल्या काही नद्या आहेत ज्या मुंबई आणि जिल्ह्याच्या तहान भागवत आहेत आणि त्या सगळ्या नद्यांमध्ये असं प्रदूषण आहे. मग ही जी टास्क फोर्स घोषणा केली होती त्या मीटिंगमध्ये आशिम गुप्ता यांनी, त्या खासदार पण होते आणि बाकीचे सगळे लोक होते, मग त्याचं काय?
त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की आपण बाबा एक साधारण 15 दिवसात टास्क फोर्स या नदीसाठी टास्क फोर्सची स्थापना करू. अजूनही ती काय टास्क फोर्सची आज हे पहिल्यांदा मशीन याचे 15 दिवस सांगितलं होतं, आज ही मशीन आलेली आहे. त्यांच्या समान आपण टास्क फोर्सची देखील नियुक्ती करतोय व हे DPR संदर्भात 5 मेला मिटिंग आहे. त्यावेळेस हे सगळे जे प्रश्न आहेत, जे उर्वरित काम आहेत ती मार्गी लावण्यासाठी आम्ही आमच्या पाठपुरावा सुरूच राहणार आहे.
ओके, मला असं वाटतं की आता मशीन आपण चालू करूया. मशीन जरा तुम्ही चालू केली तर बरी होईल.
तुम्ही पाणी घ्या पायावर सगळं.
थोडंसं जरा कशी चालू होते आपण बघूया. हे आणि अँपिअर मीटर आहे यांचा, कंट्रोल पॅनल, अँपिअर मीटर आणि R3 नाव याचं दिलेलं आहे. आणि आता जी जी मशीन आहे ती सुरू झालेली आहे. हे ऑपरेटर आहेत, याला गिअर आहेत, 1 2 3 4, 4 गिअर आहेत.
चल.
हे आता यांनी सुरू केलेली आहे मशीन, हे आता पुढे गेलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने ती वर्क करते. 2-3 पॅनल मधून हे जात आहे. मला जोरात याच्यासाठी बोलावं लागतं कारण या मशीनचा आवाज आहे. हे बघा, एक प्लास्टिकचा एक हे आलेलं आहे, भांड आलेलं आहे. हे असं हे सगळं नदीच्या पात्रात हे लोक टाकतायत. आता त्यांनी समजावं की जी नदी तुमचं संगोपन करते, तुम्हाला जीवदान देते, अशा नदीची तुम्ही म्हणजे लोकांनीच ही अवस्था केलेली आहे. शिवाय महानगरपालिका तर आहेच याच्यामध्ये जबाबदार. हा बघा, हा थर्माकॉल आहे.
नदीला आपण देवी मानतो,
उमेश माझ्या बरोबर आहे, उमेश पण जरा बोलतोय कारण हे सगळे
नदीला आपण देवी मानतो आणि खरं सांगायचं म्हणजे विदेशामध्ये देवीला काय नदीला काय देवी मानत नाही, परंतु तिथल्या नद्या स्वच्छ ठेवल्या जातात.
हा
आम्ही इथे नदीला देवी मानतो आणि नदीमध्ये एवढे घाण, एवढा गलिच्छपणा करतो. ही बघा, ही बाटली दिसते, ही बाटली आलेली आहे.
हे बघा, हे पाण्याची बाटली. ओके,
नंतर हे असे एक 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 ज्या काही वस्तू बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला जाते की नक्की नक्की हे मानवनिर्मित संकट आहे.
हे सगळे थर्माकॉल वगैरे भरपूर थर्माकॉल आहे.
नैसर्गिक आपत्ती नंतर हे मानवनिर्मित संकट आहे. माणूस जबाबदार आहे ह्या घाणेला.
आता ह्या पट्ट्यातून ती सुरू झालेली आहे. आता ही जलपर्णी आहे ना, ही टप्प्याटप्प्याने या मशीन मध्ये जमा होते. त्याची कॅपॅसिटी किती आहे जमा करायची? 1 टन. ओके, हे पहिल्या टप्प्यातून ही आली बघा, ही चप्पल आली आहे बघा. हे पाणी अशा पद्धतीने इथून बाहेर करतं आणि जो जलपर्णी सहित इतर जे सामग्री आहे ती पहिल्या फळीमध्ये जमा होते. पहिल्या फळीमध्ये जमा झाल्यानंतर हे मागे स्टोअर केलं.
हो गया, फुल हो गया. अभी साइड को लो, किनारे पे.
हाँ, किनारे पे जमा करेंगे.
हे जवळजवळ 1 टनच्या आसपास
इधर.
हाँ, इधर डाल देना, डाल दे. अच्छा है, ते उल्हासनगर महापालिकेच्या मागं लागून उचलून घे.
हे आता जमा झालेली, पूर्ण पॅक झालेली. हे आता आपण पुढे निघालोय.
आता हे खाली करायला
आता हे रिकामं होणार.
इधर ही डालते थे ना केडीएमसी. अच्छा, डाल दे.
हे रिकामं नाही, नाही, इथे जागा टाकली आहे,
नाही, तिकडे टाकू ना आपण आपल्या हद्दीत.
जागा चांगली आहे, दगड नाही.
रिकामं होणार. आणि हे पलीकडच्या बाजूला रिकामं होणार, कारण तिथे थोडीशी जमीन कोरडी आहे, कारण ही जलपर्णी ओली असते आणि मग ती वाळल्यानंतर ती तिथं दुसराही वापर करतात काही ठिकाणी. गुरंढोरं हे खात नाही, तर याच्यामध्ये काहीतरी पॉयझनचा प्रकार असतो.
बरोबर.
आता आम्ही या 1 टन जलपर्णी सध्या पहिल्या ह्याच्यात निघाली, 1 टन पुढे निघालोय. नितीन, हे आता रोज चालणार, मग आता तुम्ही रोज इथे येणार काय?
रोज हो, रोज संध्याकाळी तर आम्ही आहे ना स्वतः देखरेख ठेवून असणार आहेत. तसंच ज्याला ज्याला शक्य होईल, मी तर येणारच आहे, ज्याला ज्याला शक्य होईल तो इथं येऊन हे सगळे जलपर्णी पूर्ण निघाल्यानंतर पुढचं
या टेंडरचा पण काहीतरी प्रॉब्लेम होता की ठराविक लोकांनी त्याचा टेंडर कधी झालं काय झालं,
नाही, त्याच्या संदर्भात काही कल्पना नाही आहे, पण माहिती घेण्यात येईल त्याची पण.
पण लोक त्याच्यातही पैसे घेतात,
हो, आता मग मशीन आली तर पैसे घेणारच ते,
त्याच्यातही टक्के घेतात. बघा काय अवस्था असेल.
त्याच्यातही घेतात.
ही अशी चर्चा मी ऐकली आहे, ही चर्चा ऐकली आहे फक्त.
जे आंदोलन चालू असताना जे
याला कुठे आता एक मिनिट आहे, थोडं थोडा हा शॉट घेऊया, मग उमेश बरोबर परत बोलायला येऊया. हा शॉट आहे.
मशीन चालली किनाऱ्यावर. हे बघा, ही रिकामी होती आता, तर आता बेल्ट सुद्धा बाहेर आलेला आहे. आणि यांनी आता ही मशीन इथे बाहेर काढून बाहेर टाकली. जवळपास 1 टन त्या आसपास आहे.
ये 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 ये.
ये नहीं जाएगा क्या नीचे?
वरप कांबा या जो पट्ट्यातला जो किनारा आहे त्या पट्ट्यात ही इकडे तिला किनारा सापडला आणि त्यांनी जवळपास एक टन पेक्षा जास्त जलपर्णी इथून बाहेर काढलेली आहे. आपण बघू शकता आता रिकामी झाली आहे, ही परत येते. ही बघा, असा बेल्टनी ही चप्पल गेली बघा. म्हणजे काय काय ही नदी तुमची मानव निर्मित जी घाण आहे ते बघा, ते रॅपर आहे, ही सगळी पोटात घेते नदी. जी नदी तुम्हाला जीवदान देते, पाणी देते, त्या नदीची अशी अवस्था. काहीतरी बोलत होते उमेश बोरगावकर, बोला जरा.
हा,
आणि आपण कंटिन्यू करतोय. आपला हा लोक मीडिया आहे, लोक मीडिया असल्यामुळे त्याला टायमिंग नाही आणि कोणी कुठं कट करणार नाही, कोणी कुठं दाबणार नाही, कोणी कुठं प्रेशर करणार नाही.
या
त्याच्यामुळे उमेश बोरगावकर काहीतरी माहिती देत होते.
नाही, आता ह्या म्हणजे आपला हा म्हणजे मशीन सुरू होण्याच्या आधी काल आम्ही पाहणी करायला आलेलो, पण त्यावेळेला असं काही चर्चा चालू होती ठराविक या गावकऱ्यांमध्ये, आंदोलन करणारे राहिले बाजूला आणि आता नको ते पुढारी पुढे येऊन शायनिंग मारतायत आणि याच्यामध्ये व्यावसायीकरण होणार, काहीतरी मोठं टेंडरिंग बिंडरिंग काय याच्यामध्ये. पण आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त नदी स्वच्छ पाहिजे, नदी स्वच्छ व्हावी. त्यांना कोणाला काय करायचं असेल त्यांनी करावं, अवश्य करा, आमचं काही म्हणणं नाही, पण आम्हाला नदी स्वच्छ करून पाहिजे. आणि या कामामध्ये खासदार साहेबांनी लक्ष घातलेलं आहे, असीम गुप्ता साहेबांनी एक ठोस भूमिका घेतलेली आहे, नितीन निकम यांचं बारीक लक्ष आहे, आमच्या सगळ्यांचं आणि एक मोठं टीमवर्क आमचं आहे. आम्हाला नदी स्वच्छ पाहिजे.
खासदार साहेबांचं लक्ष तर बारीक आहे त्याच्यात, पण मला एक आठवत आहे की पालकमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सगळ्यात पहिलं नितीन निकम यांचं उपोषण इथे येऊन सोडवलं होतं. नितीन 16 मध्ये ते आंदोलन होतं आणि भर उन्हामध्ये ते आंदोलन सुरू होतं.
2016 16ला.
आता इतक्या वर्षांनी या सगळ्या गोष्टी घडतायत आणि परत आता इथे विषय येतो की याच्यामध्ये.
भलतेच लोक सहभागी होतात, परत त्याच्यानंतर टेंडरिंग चालतं, काही लोक टक्केवारी पैसे घेतात आणि लक्ष ठेवणं असतं. मग अशा लोकांवर काय म्हणजे अंकुश कसा ठेवतात?
नाही, त्याला आता
आणि या नदीबरोबर कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
नाही नाही, हे आता ह्यांनी या मशीन जे आणले हे भाड्याने आणलेल्या मशीन आहेत. हे तर टेंडर नाही, त्याची माहिती घेणार आहे आम्ही काय काय नाही. आम्हाला एवढं, आम्हाला ही नदी आहे ना, जर तुम्ही टेंडर घेताय तर कमीत कमी नदी जे तुमचं काम आहे, ते तुमचं सामाजिक काम पण आहे, ते तुम्ही आम्हाला स्वच्छ करून द्या, जलपर्णी मुक्त करून द्या. बाकीचे जे काम आहेत ते तर होतच राहणार आणि आपल्या देशात तर काय हे चालतच राहणार आहे सगळ्या गोष्टी.
हा दुसऱ्या टप्प्यामध्ये जलपर्णी निघते. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही बघितलं की किती काढते. आता जिथे जिथे ही मशीन फिरते ना, तिथं काही जलपर्णी अशा पद्धतीने थोडी थोडी मोकळी झाली. पलीकडचा जो रस्ता आहे तो तुम्हाला बघा, तो एक नाला आहे जो मला दिसतो आता. आणि त्याच्यानंतर इथे ही मोहिलीमधून एक पाण्याची लाईन गेलेली आहे, ती बारावीला जाते. आणि तो पलीकडे अजून हा दुसरा नाला आहे गाळेगावचा.
जाणे द्यावे.
म्हणजे आता या भागात आम्ही इथे आंदोलनाला बसलो होतो.
मग तिथे गरम नाही होता, आमचा शेतकरी इकडे आला ना.
पुढे हे गाळेगाव आणि मोहने यादवनगर भागातील लोकांसाठी हे स्मशान बनवलेलं आहे. अशा पद्धतीने इथं सध्या काम तर सुरू आहे, पण हा जो मगाशी मी वारंवार बोललेलो आहे की दुधाची तहान जी आहे ती ताकावर भागवलेली आहे. हा, थोडस आता आपण किनाऱ्यावर जाऊ. आता हे बघा, हे सामुग्री किती येते बघा, हे सगळं लोकांनी टाकलेले आहे, बाटल्या. त्याच्यानंतर हे बघा, हा स्पंज आहे, हे रॅपर आहेत. हे ऍक्च्युली लोकांनी पण याच्यात जागरूकता मनामध्ये आणली पाहिजे, स्वच्छता ठेवायला पाहिजे. ती नदी तुम्हाला जीवदान देते, पाणी देते वर्षभर, आणि लोकांनी स्वतःहून त्याच्यात दखल घेतली पाहिजे. महानगरपालिका तर आहेच, पण लोकांनी देखील याच्यात सहभागी व्हायला पाहिजे.